याचं खोड कसं वाटतंय तुम्हाला?
खोड मजबूत आहे.
याचं खोड कसं सर, तुम्हाला काय वाटतं खोडाचं?
नाही नाही, खोड चांगला आहे, खोड स्ट्रॉंग आहे, फुटवे चांगले आहेत.
फुटवे तर आता काय माहिती का, सर्वात महत्त्वाचं याचं रूट खूप चांगला आहे, खोड चांगलं आहे, सशक्त आहे, ज्यामुळे फुटवे खूप चांगले निघालेले.
हां,
हो.
तुम्ही जे म्हणता की नाही ऊन पडल्यानंतर एक तुम्ही मजबूत जर असाल तर तुमच्यावर किती लोड झाला, आता याच्यावर लोड काय होणार आहे फळाचा म्हणजे मिरचीचा, त्याला कोणत्याच प्रकारचा ट्रेस येणार नाही, गॅरंटेड, बरोबर की नाही.
हं. फळाचं बरोबर. हं. हं. हं.
आणि बेसल डोस पूर्ण तुम्ही एस बी टीचा केलेला आहे.
बरोबर.
आज ह्या कंडिशनमध्ये चाळीस दिवसाच्या मानाने त्याच्यात पंधरा दिवस पावसाची पूर्ण तुम्ही म्हणताय तसं, तरी आज एकदम बेस्ट प्लॉट आहे, कुठे काही वाटत नाही आहे.
बरोबर. नाही नाही, त्या पावसाच्या मनाने अजून ते ठीक आहे, छान आहे, म्हणजे आतून काही त्याला इफेक्ट झाला नाही आहे तसं.
रोगराईचं प्रमाण कमी आहे का तर कमी आहे अजून.
हं.
रोगराई कमी आहे.
हां
आता आळी वगैरे लागली ते तर तुम्हाला पंधरा दिवसापासून रानातच येता येणार नाही, नॉर्मल आहे, कव्हर करू शकतो.
हां ते नाही ना, आळीचा प्रॉब्लेम म्हणजे काय, ह्यो नॉर्मल आहे, हे आपण कव्हर करू शकतो.
पण जी ट्रीटमेंट सरांनी केली आणि जी तुम्ही केली याच्यामध्ये तुम्हाला स्वतःला काही फरक वाटतो
हां हां नाही, हे भावाने ट्रीटमेंट केले त्याचा रिझल्ट आहे
आहे तर तुम्हाला दिसायला पण लागलं.
दिसतोय. म्हणजे कारण कसं होतंय, त्याला फ- फळं उशिरा चालू झाली पण जास्त दिवस टिकलं.
म्हणजे काय होतं, हां जास्त दिवस तुमचं इन्स्टंट सुरसुरवानी हां.
सुरू आणि बंद. हां.